बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. साक्री तालुक्यात अवकाळी पावसाने शेतकऱ्यांना अक्षरशः झोडपून काढले होते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कांदा पिकाचे मोठे नुकसान झाले होते. नुकतेच सामोडे येथील किरण यशवंत घरटे या शेतकऱ्याने आपल्या कांद्याचे ट्रॅक्टर पिंपळनेर येथील खाजगी व सरकारी मार्केटमध्ये विक्रीसाठी नेले होते. या ठिकाणी त्यांना हजार ते बाराशेचा भाव मिळाला होता. मात्र आधीच कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्याला हा भाव परवडणारा नव्हता. म्हणून उद्या पण मार्केटला कांदा आणू या भावनेने त्यांनी कांदा परत आणला होता व आज तोच कांदा पुन्हा मार्केटला लावला असता पाच ते सहा रुपये दराने मागितल्याने शेतकरी अतिशय हतबल झाला. काय करावे समजेना. त्यांनी पिंपळनेर येथील तहसीलदार यांना कांद्याच्या भावात नियोजन करावे यासाठी निवेदनही दिले, मात्र काही उपयोग झाला नाही. म्हणून या संतप्त शेतकऱ्याने आपला कांदा सामोडे ग्रामपंचायत समोर भर पावसात उघड्यावर फेकून आंदोलन केले. माझा कांदा काढण्यासाठी झालेला खर्चही निघत नाही तर मी काय करू, म्हणून त्याने कांदा जमिनीवर टाकून त्या कांद्यावर झोपून आंदोलन केले. यावेळी येथील काही शेतकऱ्यांनी प्लॅस्टिकचे पाल आणून हा कांदा झाकण्याचा प्रयत्न केला, मात्र शेतकऱ्याचा माल आता तरी विकला जाईल का? शेतकरी हा पूर्णतः आसमानी संकटात सापडला असून शासन त्यावरही काही उपाययोजना करत नसल्याने या शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. हीच अवस्था पिंपळनेर व परिसरातील शेतकऱ्यांची झाली आहे. तर व्यापारी देखील सर्वच कांदा पावसात सापडला असावा असे गृहीत धरून अतिशय पड्या भावाने कांद्याचा लिलावात बोली लावतात. तरी तहसीलदार यांनी योग्य नियोजन करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
कालदीन भाव तो कालदीन ना अर्ज तहसील मा टाकले या का जातात ती तहसील मा. हो दादा, अशा या मन बोलणं ऐका. बोला ते म्हणे पंचायत पण टाकते, पंचायत मा गोरगरिबी लई लई होती कारण खरं का नाही? पहिले त्रस्त होई जायचं जीवन जगाने फाशी ना तोडली का रे राहणार आई बी करता का तो काय तिरंगा झेंडा नाही तर आपलेच फाशी लिहिली.
किरण यशवंत घरटे माझं नाव आहे, राहणार सामोडा, साक्री तालुका. बरोबर. दिवसा बुधवारी ट्रॅक्टर भरायला चाळीत दिलं, म्हणजे पाठवलं भाडोत्री वाहन करून. चार पाच मजूर, त्यांची मजुरी, परत ते ट्रॅक्टर मार्केटमध्ये गुरुवारच्या दिवशी मार्केट करायला गेलो. बरोबर. वाहन चालक आणि खाजगी मार्केटात लावलं, तिथं सातशे रुपयाची बोली लागली.
ते ना पन्नास रुपयाची वाहन पावती असते ना, ती देखील आम्हाला दिली नाही. मला तो भाव पटला नाही, सौदा रद्द केला. कोणी घेतलं हेही माहिती नाही. त्यानंतर तेच ट्रॅक्टर सरकारी मार्केटात लावलं, बरोबर. तिथं नऊशे पंचावन्न रुपये घेतला माल हाच कांद्याचा, बरोबर. पण मला त्याच्याने संतुष्टी झाली नाही. मला काय म्हणायचं होतं, एक हजार करून द्या बुवा. त्यांनी नाही म्हणे, नाही बिलकुल नाही. मग मी गेलो तहसीलमध्ये दौडत दौडत साधारण एक वाजता, बरोबर, एक दोन वाजता तहसीलमध्ये साहेब काय काय कोणतं गाव बपखेर सुकापूर काय तिथे कलेक्टर मॅडम, ऐका ना, कलेक्टर मॅडम आले तिथं साहेब गेलेले होते, चार वाजता येतील. त्यावेळेस मला वेळ भेटला नाही. त्यावेळेस मलाही कामं राहता ना खाजगी, पोटा पाण्याचे, ढोराचे, जनावरांचे. मग मी निघून आलो. परत चार वाजता माझा लहान भाऊ आणि माझा मुलगा याला पाठवलं मार्केटमध्ये, ये रे आता, ये ना आता, जे खरं ते सांग.
बोला तुम्ही.
माझा लहान भाऊ दिनेश यशवंत गरडे, हा हा गेला.
बोला तुम्ही बोला.
मग तिथं काय खरेदी झाली नाही मार्केटची, याला पुढची.
तिथे त्यांनी सातशे पंचवीस रुपये मागितलं होतं. मग शेवटी त्यांनी नऊशे रुपये करून तरी मा- माल काही दिला नाही. परत आज नेलं तर आज अं, ते काय साडेसातशे म्हणजे सातशे रुपये त्यांनी करते.
मग कसं जगावं,
मग ते भाव वाढून आज भाव कमी केला बा.
कसं जगावं आम्ही?
कांदा इथं का टाकला तुम्ही?
मग कांदा अशा करता टाकला साहेब, बरं का, हे पण तुमचं एक एक नंबर खरंय. माझं ना शासन अर्ज दिला, पोलीस स्टेशनात पण गेलो होतो माझ्या वाहनाची तपशील करायला, पण त्यांनी मला वेगळीच भाषेत सांगितलं, वेगळ्याच भाषेत सांगितलं, बरोबर. मग सहज मी एक प्रयत्न केला की आमचे गावचे गर गरीब लोक कांदे खातील, मला एवढे पैसे घेऊन काय करणार आहे मी जिवंत राहून, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
मग दान करून देतो म्हणून मी ट्रॅक्टर पंचायत समोर मी उकासून टाकलं आणि चार हजार रुपये दोन दिवसाचं भाडं भाडोत्री वाहनाला रोख दिलं. माणसाचे पैसे अजून द्यायचे बाकी आहेत. मग जगावं की मरावं का फाशी घ्यावी शेतकऱ्यांनी?
शेतकऱ्याचा
माझा आधार नंबर देऊ, अर्ज देऊ, एक मिनिट अर्जाची कॉपी पण घ्या. मी तुम्हाला जो अर्ज दिला होता ना, व्हिडिओ क्लिप करणे दाखवा. काय करताय प्रशासन, शासन कुठे आहे, प्रशासन कुठे आहे, आम्ही शेतकरी कुठे जावं, कुठे जावं आम्ही?
काय भाव हवा तुम्हाला?
कालपर्यंत हजारच पाहिजे होता, पण मला तोही नको, आता दान करायचंय मला.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.